नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत pulav. त्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे उभा चिरून कांदा, फ्लावर, गाजर, फरसबी, मटार, सुके काजूगर, पनीर. मसाल्यांमध्ये 1 चमचा धने पावडर, पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा बिर्याणी मसाला. इथे मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी आपण इथे घेतलेले आहेत खडे मसाले, 2 चक्रीफूल, 5-6 लवंग, 5 ते 6 दालचिनी, जिरं, 3 ते 4 वेलची आणि 2 मसाल्याची पाने आणि 1 ते 2 दालचिनीचे तुकडे. सुरुवातीला पनीर आणि काजूगर आपण फ्राय करून घेऊया. आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पनीर तळून घेऊया. पनीर थोडा रंग बदलेपर्यंत आपण फक्त त्याला क्वचित असं तेलात फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, आपलं पनीर फ्राय करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काजूगर देखील तळून घेणार आहोत. आपण आता अर्ध मिनिटभर काजूगर देखील चांगले फ्राय करून घेऊया. काजूगर रंग बदलेपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. आपले काजूगर तळून झालेले आहेत. आपण पनीर तळून घेतलेलं जे तेल होतं ते तेल इथे कुकरमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालून घेऊया हे सगळे खडे मसाले आणि मिनिटभर हे तेलावर परतून घेऊया. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत कांदा. इथे आपण उभा चिरून घेतलेला सर्व कांदा यामध्ये घालून घेऊया. कांद्यातला पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांदा रंग बदलेपर्यंत आपण तो व्यवस्थित परतून घेणार आहोत.
आपला कांदा तेलावर परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आलं लसूण पेस्ट. इथे मी 1.25 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आपण बटाटे पोहे किंवा आपण पोहे खातो तो जो चमचा असतो ते चमचा भरून इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट देखील तेलावर चांगली परतून घेतली की आता आपण त्यामध्ये घालून घेऊया सगळ्या भाज्या. गाजर, फरसबी, मटार आणि फ्लॉवर. भाज्या आपण आता तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये तांदूळ घालून घेऊया. आपण तांदूळ घालून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी. इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. तांदूळ बुडतील एवढंच पाणी आपण भातामध्ये घालणार आहोत. इथे आपण घालून घेऊया सगळे मसाले, त्याचबरोबर काजूगर आणि पनीर आणि चवीपुरतं मीठ. इथे मी सगळे मसाले आणि पाणी घालून आता सर्व मिश्रण जे आहे ते आपण हलवून घेऊया. जास्त हलवायचं नाही, नाहीतर आपले तांदूळ तुटू शकतात. आता आपण कुकरला झाकण लावून 3 शिट्या करून घेणार आहोत. आता आपण कुकरला 3 शिट्या करून घेऊया. कुकर थंड झालेली आहे. आता आपण तिचं झाकण काढून घेऊया. तयार आहे आपला वेज पुलाव.